आहे. पहिलं म्हणजे व्यासजींची कृपा पात्र शिष्य आहे, गुरु कृपा त्यांच्यावर आहे. पहिलं कारण, गुरु कृपा असलेला शिष्याच्या मुखारविंदातून ज्ञान ग्रहण जर केलं तर ते ज्ञान कसं असतं? पाठ पाठांतर करून हुशार बुद्धिवाले सुद्धा व्यास गादीवर बसून हल्ली ज्ञान सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. कधी कधी त्यांचा आवाजही सुंदर असू शकतो. काही वेळेस बुद्धीचा वापर करून विनोदाच्या आधाराने चांगल्या पद्धतीने ते कथाही करू शकतात. पण अशी कथा झाल्यानंतर त्यांच्या वाक्चातुर्याने श्रोते प्रभावित होऊन टाळ्याही वाजवू शकतात, पण त्याच्याने लोककल्याण होऊ शकत नाही. लोक प्रभावित होऊन स्तुतीही करू शकतात, परंतु लोकांमध्ये बदल होऊ शकत नाही. का? कारण वक्त्यामध्ये गुरुकृपेची ताकद नाही. म्हणून वक्ता कसा असला पाहिजे? ज्याच्यावर गुरुकृपेचे गुरुकृपेचा आशीर्वाद असेल, ज्यांनी अनेक पाठ पाठांतर न करता वेदाचं पुराणाचं अध्ययन केलेलं असेल, ज्येष्ठ श्रेष्ठांच्या मुखारविंदातून ज्ञान ग्रहण केलेलं असेल, शास्त्राचा खरा अर्थ उलगडण्याचा ज्या वक्त्याने प्रयत्न केलेला असेल, अशा वक्त्याच्या मुखारविंदातून कथा जर श्रवण केली तर त्या कथेमुळे लोकांमध्ये बदल होऊ शकतो आणि लोकांमध्ये बदल करण्याचं सामर्थ्य त्या वक्त्याच्या वाणीमध्ये असतं, ज्याच्यावर गुरु कृपा आहे. सूतजींच्याच मुखातून कथा का श्रवण करतायत? कारण सूतजींवर गुरु कृपा आहे. सूतजींच्याच मुखातून कथा का श्रवण करतायत? त्याचं कारण सूतजी महाराज यांनी मूळ शास्त्राचा अर्थ जाणलेला आहे, पुराणाचा अर्थ, मूळ अर्थ जाणलेला आहे. नुसतं ऐकून ते वर्णन करणारे नाही, कारण बरेच जण ऐकून वर्णन करतात. वाचनही झालं पाहिजे, वाचनालाही विशेष महत्व आहे.
आता काही गोष्टी सांगायला नको पण आठवलं म्हणून सांगते. ज्या ठिकाणी कथा झालेली होती सात आठ वर्षापूर्वी, कथेसाठी ज्यांनी पुन्हा बोलवलं, काही कारणास्तव जाता आलेलं नाही नव्हतं. दुसऱ्या वक्त्याची कथा आयोजित केली, सात दिवस कथा श्रवण केली. ऐकणारे श्रोते जे होते ते अनेक वेळेस कथा श्रवण करून तृप्त झालेले होते. शेवटच्या दिवशी वक्त्याला त्यांनी विचारलं, जे नव्हतं ते का सांगितलं? शेवटी वक्त्याला सांगावं लागलं, मी ऐकून कथा करायला बसले. आणि अशा पद्धतीची चर्चा भविष्यामध्ये लोक आमच्या जवळ करत असतात की अशी अशी घटना आमच्या गावामध्ये घडली. म्हणजे वाचन न करता ज्येष्ठ वक्त्याच्या मुखारविंदातून खरा मूळ अर्थ न जाणता व्यास गादीवर ज्यावेळेस लोक बसतायत त्यावेळेस कथेचं ज्ञान नसल्यामुळे कथेचा मूळ भाव, श्लोक, अर्थ, अध्याय एका बाजूला आणि वेळ पूर्ण करण्यासाठी फापट पसारा त्याच्यामध्ये ऍड केला जातो. ऐकणारे खुश, सांगणारे खुश. कधी कधी अशाही घटना घडत असतात, परंतु ही घटना घडणं चुकीचं आहे. याच्यामुळे वाचनही असलं पाहिजे, मूळ अर्थही समजला पाहिजे. सूतजींच्याच मुखातून कथा का श्रवण करतायत? कारण सूतजींना मूळ अर्थ माहीत आहे. जेव्हा मूळ अर्थ माहीत असलेला ज्ञानी वक्ता जेव्हा कथा करतो त्यावेळेस खरा मूळ अर्थ जगामध्ये प्रचलित होतो आणि तोच अर्थ ऐकणारा व्यक्ती पुन्हा जर कुठे सांगत असेल तर तोच अर्थ सांगतो. म्हणजे नको त्या अर्थाचा प्रचार प्रसार होत नाही. बऱ्याच वर्षानंतर पुन्हा त्याच मुख वक्त्याच्या मुखातून कथा श्रवण केली, म्हणजे शौनकादिक ऋषी सूतजींच्याच मुखातून जेव्हा कथा श्रवण करतायत तर पुन्हा जो अर्थ कुणी जर न लावता स्वतःच्या विचार त्या ठिकाणी टाकलेले असतील, मूळ अर्थ एका बाजूला राहिला असेल तर पुन्हा मूळ अर्थ लोकांना कळावा म्हणून शौनकादिक ऋषींनी वेळोवेळी सूतजींनाच व्यासगादीवर बसवलं आणि त्यांच्याच मुखातून कथा श्रवण केलेली आहे. कृपा पात्र आहेत सूतजी. सूतजींनाही कळालेलं आहे अठ्ठ्याऐंशी हजार साधू म्हणजे सर्वसामान्य नाही, तेही ज्ञानीच होते. ज्यांना कथा ऐकायची होती तेही ज्ञानीच होते.
आणि त्यांच्या समोर बसणारे सूतजी विचार करतायत की हे अठ्ठ्याऐंशी हजार साधू माझा स्वागत सत्कार करतायत, माझ्या पुढे हात जोडतायत, याचं कारण मी नाही, याचं कारण माझ्यावर असलेली गुरुकृपा आहे. हा सत्कार माझा नाही, हा सत्कार माझ्या गुरुदेवांचा आहे. हल्ली आमच्यासारख्यांनाही कळालं पाहिजे, जो सत्कार होतोय तो आमचा नाही, तो सत्कार कोणाचा आहे? गुरूंचा सत्कार आहे. एका गावामध्ये एक ज्ञानी महात्मे आले आणि ज्ञानी महात्मे आल्यानंतर ग्रामस्थांनी विचार केला की हे महात्मे अहो भाग्याने आपल्या गावात आलेले आहेत ना, चला यांची मिरवणूक काढूया, सगळ्यांचं दर्शन होईल, सगळ्यांना महात्म्यांचं दर्शन घडेल. मग महात्म्यांना गावामध्ये मिरवायचं आहे, फिरवायचं आहे, काय केलं पाहिजे? ग्रामस्थांनी घोडा बोलवला. ऐकताय ना? ग्रामस्थांनी घोडा बोलवला, त्या महात्म्यांना घोड्यावर बसवलं, मिरवणूक निघाली. आणि जशी मिरवणूक निघाली, अनेक लोक त्या ठिकाणी फकवाज टाळ घेऊन भजन करतायत. महिलांनी सडा संवार्जन केलं, रांगोळी काढली, महात्म्यांच्या पूजनासाठी ताट तयार केलं, फुलं, गंध, अक्षदा, दिवा ताटामध्ये ठेवलं. महात्मे आले म्हणजे मिरवणूक आली की महिला त्या ठिकाणी ओवाळण्यासाठी महात्म्यांच्या जवळ जायच्या. आता त्या महाराजांच्या जवळ गेले की महाराज बसले होते उंच अशा घोड्यावर. घाई गर्दीमध्ये हळदी कुंकू लावायचा होता महात्म्यांच्या कपाळाला. प्रत्येक वेळेस खाली वाकता येणार नाही. पूजा करणाऱ्या महिला काय करायच्या की गंध घेतला की घोड्याला लावायच्या, हार आणलेला असेल तो घोड्याच्या गळ्यामध्ये टाकायचा, फुलं आणले असतील तर घोड्याच्या अंगावर टाकून ओवाळून मोकळ्या व्हायच्या. गावभर महाराजांची मिरवणूक फिरली आणि जसं सगळी मिरवणूक झाली तसं आरती पूजा होत असताना घोड्याला वाटायचं की ही पूजा कुणाची चालू आहे. घोड्याला काय वाटलं? पूजा माझी चालू. पूजा कुणाची चालू होती? त्या महात्म्यांची पूजा चालू होती. पण घोड्याला काय वाटलं? हार कुणाच्या गळ्यात पडतायत? तसं हल्ली आमच्यासारखे या व्यास गादीवर बसल्यानंतर त्यांनाही वाटतं पूजा, परंतु कळालं पाहिजे पूजा आमची नाही, पूजा ज्या स्थानावरून आम्ही आलो त्या महात्म्यांची पूजा आहे. ज्या गुरुदेवांची कृपा झाली पूजा त्या गुरुदेवांची आहे.
ही पूजा आणि हे सर्व काही सुविधा ही आपल्यामुळे नाही, आपल्यामध्ये असलेल्या ज्ञानामुळे आहे आणि हे ज्ञान भगवत कृपेने प्राप्त झालेलं आहे. हे ज्ञान असणं आवश्यक आहे. सूतजी महाराजांना ही माहीत आहे, हा सत्कार माझा नाही, हा सत्कार माझ्या गुरुकृपेचा आहे, वेदव्याजींचा सत्कार आहे. म्हणून त्या ठिकाणी सूतजींच्या मुखारविंदातून शौनकादिक ऋषींना कथा श्रवण करायची. शौनकादिक ऋषी म्हणतायत, महाराज तुमच्याच सानिध्यामध्ये बसून तुमच्या मुखारविंदातून कधी आम्ही देवी भागवत कथा श्रवण केली? महाराज कधी तुम्हीच आम्हाला गणेश पुराण सांगितलं, कधी तुम्ही भागवत कथा सांगितली, कधी तुम्ही वराह पुराण सांगितलं, कधी तुम्ही विष्णू पुराण सांगितलं. महाराज यावेळेस आमची इच्छा आहे की महादेव कसे आहेत, महादेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी आम्ही काय केलं पाहिजे, त्यांच्या लीलावताराचं वर्णन आम्हाला तुमच्या मुखातून श्रवण करायचं आहे. तुमच्या दृष्टीने महादेव कसे आहेत आम्हाला बघायचं आहे. आपल्या दृष्टीने दिसणारे देव आपल्या मनामध्ये असलेल्या श्रद्धा भावनेप्रमाणे दिसतात, परंतु ज्ञान दृष्टी प्राप्त असणाऱ्या वक्त्याच्या डोळ्यामधून त्यांना देव कसा दिसतोय, त्या देवाची आकृती कशी आहे हेही कळणं गरजेचं आहे. म्हणून तुमच्या दृष्टीने महादेव कसे आहेत आम्हाला ऐकायचं आहे. तुम्हाला महादेव कसे वाटतायत, तुम्हाला महादेव कसे दिसतायत, तुम्हाला महादेवांच्या बाबतीत काय वाटतंय हे तुमच्या मुखातून आम्हाला श्रवण करायचं आहे. म्हणून सुतजींच्या मुखातून श्रवण करत आहे. वक्ता सुतजींसारखा असला पाहिजे, आत्मनिष्ठ, गुरुकृपा प्राप्त, शास्त्र शास्त्रार्थांचं ज्ञान ग्रहण केलेला आणि ज्येष्ठांच्या मुखातून, अनेकांच्या मुखातून ज्याने अध्ययन केलेलं आहे अशा पद्धतीचा वक्ता असला पाहिजे. अशा वक्त्याच्या मुखातून कथा श्रवण केली, श्रोत्यांमध्ये बदल होऊ शकतो. सूतजी महाराजांना आनंद झाला. सूतजी महाराज सांगू लागले, धन्य आहात तुम्ही की तुम्हाला कथा श्रवण करण्याबद्दल प्रेम आणि लालसा आहे. भगवान श्री शिवजींचं पुराण जे माझ्या गुरुदेवांनी लिहिलेलं आहे, ज्या पुराणाचं नाव आहे शिव महापुराण, या शिवपुराणाच्या प्रारंभी, शिवपुराणाच्या सुरुवातीला महात्म्य आलेलं आहे शिवपुराणाचं. शिवपुराणाचं महात्म्यामध्ये शिवपुराण किती जगदोद्धारक आहे याचं वर्णन आलेलं आहे. किती उद्धारक आहे, शिवपुराणाच्या श्रवणाने काय होतंय हे महात्म्यामध्ये प्रारंभी आलेलं आहे. आणि हे महात्म्य जे आहे हे स्कंद पुराणांतर्गत घेण्यात आलेलं आहे. कोणताही ग्रंथ घ्या, कोणताही घ्या, त्या ग्रंथाच्या सुरुवातीला जे महात्म्य आलेलं असतं ते महात्म्य कधीही त्या ग्रंथामधलं नसतं, ते महात्म्य दुसऱ्या ग्रंथामधून घेतलेलं असतं की बाकीच्या ग्रंथांनी शिवपुराणाबद्दल काय वर्णन केलेलं आहे. जसं गीतेचंही महात्म्य आलेलं आहे, दुसरीकडून घेतलेलं आहे की बाकीचे ग्रंथ गीतेबद्दल काय म्हणतायत. श्रीमद भागवताच्या प्रारंभिकही महात्म्य आलेलं आहे, तेही भागवतामधलं नाही, तेही दुसऱ्या ग्रंथातून घेण्यात आलेलं आहे की त्या ग्रंथामध्ये भागवत किती महत्वाचं आहे याचं वर्णन आलेलं आहे. का महात्म्याचं वर्णन प्रारंभिक सांगितलेलं असतं? त्याचं कारण त्या काळातल्या महात्म्यांनाही माहीत असावं की भविष्यामध्ये कलियुग येणार आहे, म्हणजे आलेलं आहे. आणि कलियुगातले जीव कसे असतील? स्वार्थी असतील. स्वार्थी जीव काही मिळाल्याशिवाय काही करणार नाही. आणि महात्म्यामध्ये आलेलं असतं की याचं वाचन केलं, श्रवण केलं, ऐकलं की काय होतं? पाप जातं, ताप जातं, दुःख जातं, दैन्य जातं, सुख येतं.